पोलिसांच्या तत्परतेमुळे अपहरणाचा डाव फसला. अल्पवयीन मुलीची सुटका, तीन युवक बोरखेडी पोलिसांच्या ताब्यात. मलकापूर शहरात अल्पवयीन मुलीचे अपहरण करण्याचा प्रयत्न केल्याची धक्कादायक घटना आज दिनांक 10 ऑक्टोबर रोजी उघडकीस आली आहे. पोलिसांच्या वेळीच केलेल्या तत्पर कारवाईमुळे अपहरणाचा डाव फसला असून अल्पवयीन मुलीची सुरक्षित सुटका करण्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार मलकापूर येथील एका अल्पवयीन मुलीचे तीन युवकांनी कारद्वारे अपहरण केले. आरोपीने मुलीला घेऊन बुलढाणा दिशेने पलायन करण्याचा प्रयत्न केला. दरम्यान ट्रॅफिक पोलीस कर्मचारी पवार आणि गणेश सूर्यवंशी यांनी तरुणांना संशयास्पद गाडी बुलढाणा दिशेने जात असल्याची माहिती मिळाली. त्यांनी तात्काळ बोरखेडी पोलिसांना कळवून आरोपीच्या कारचा पाठलाग सुरू केला. बुलढाणा रोडवरील मिर्झा ब्रदर्स समोर आरोपीच्या कारचा टायर फुटला. त्यानंतर आरोपीने कार तेथे सोडून पळून जाण्याचा प्रयत्न केला. मात्र बोरखेडी पोलिसांनी त्याचा वेळीच पाठलाग करून तिघांनाही ताब्यात घेतलं. या घटनेद्वारे परिसरात मोठ्या प्रमाणात नागरिकांची गर्दी झाली होती. संतप्त जमावाने आरोपीच्या कारची तोडफोड करून गाडीला आग लावल्याने काही काळ तणाव निर्माण झाला होता. अपहरण करणारे युवक हे बीड जिल्ह्यातील असल्याचे प्राथमिक चौकशीत समोर आले आहे. सध्या आरोपींना पुढील चौकशीसाठी मलकापूर येथील ठाण्यात हलवण्यात आलं आहे. या संपूर्ण प्रकरणाचा तपास पोलीस उपविभागीय अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. या घटनेमुळे मलकापूर शहरात एकच खळबळ उडाली असून पोलिसांच्या तत्परतेमुळे एका निष्पाप अल्पवयीन मुलीचे अपहरण टळले हे निश्चितच कौतुकास्पद ठरले आहे. आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूजसाठी संपादक कुर्बान शहा, मोताळा, बुलढाणा.